नमस्कार महाराष्ट्र, तुमच्यासाठी खुशखबर आहे. येत्या दोन महिन्यात आमदारकीच्या निवडणुका होणार आहेत दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेसाठी. आपल्याला कोणाला उमेदवारी अर्ज भरायचा असेल तर भरू शकता, कारण की पगार पण चांगला आहे. तीन लाख रुपये महिन्याला पगार मिळू शकतो. त्याच्यात तुम्ही कॉपी पण करू शकता, घोटाळा करू शकता. मास्तर प्राध्यापक आपल्या साईडने उभा आहेत, फुल सपोर्ट करणार. कॉपी करा, पैसे वाटा, पुरवण्या वाटा, कुणा कुणा लिहून घ्या, पण पगार फुल. एकदा आमदार व्हायचं, आयुष्यभर पेन्शन घ्यायची, टेन्शन नाही. त्याच्या आधीमध्ये तुम्ही जर मोठमोठे घोटाळे केले तर तुमची लाईफ सक्सेस होणार. असं रोज शंभर आणि दीडशे रुपयात प्रामाणिकपणे आयुष्य जगून तुम्हाला काय मिळते काय नाही. नाही तर तीनशे रुपये आणि पाचशे रुपये रोजाने कुणाच्या तरी मोर्चात सहभागी व्हायचं, जर आमदारकीचा फॉर्म नसेल भरायचा. आणि आमदारकीचा फॉर्म भरायचा असेल तर पैसे वाटायचे एकदा एकदा पैसे वाटल्यानंतर तुम्ही इलेक्शन आरामशीर जिंकू शकता आणि आयुष्याची सोय करून ठेवू शकता. अहो, एकदा आमदार झालं की अडीच तीन लाख रुपये, खासदार झालं की अडीच तीन चार लाख रुपये, पंतप्रधान झालं, मुख्यमंत्री झालं तर विषयच नाही सोडायचा, देशाचे राष्ट्रपती झाले तर सांगायची सोयच नाही. मग जेवढे घोटाळे करता येतील तेवढे घोटाळे तुम्ही करू शकता. पण महाराष्ट्रात खास करून आमदारकीची पेपर सुटलेत आता दोन महिन्यात तयारीला लागा. ज्यांना परीक्षा द्यायची आणि उत्तीर्ण व्हायचे, ज्यांचा नंबर लागन त्यांचा पगार कन्फर्म चालू आहे. तुम्ही पाच वर्षामध्ये एकदा आमदार झाले, काम करा नका करू, पण तुमची पेन्शन ही निश्चित झालेली आहे बघा. ती पेन्शन कुणीच बंद करू शकत नाही आहे. अजून काय माहिती हवी असेल कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. आपल्याला अशा नवनवीन आयडियांचा फॉर्म आपल्याकडे मिळत जाईल. ओके, धन्यवाद. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला सांगा कमेंट करून.